नमस्कार, मी दीपक मोरे आपलं सर्वांचं NavaRashtra NavVarta या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत करतो. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत व्हॉइस ऑफ मीडियाचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष लक्ष्मीकांत बगाडेजी, ज्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांच्या ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात आणि या संघटनेचा इत्थंभूत जो प्रवास आहे त्या प्रवासाबद्दल देखील त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. सर, आपलं NavaRashtraमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद. NavaRashtra या कार्यक्रमात मला बोलवल्याबद्दल मी त्याचे आभार मानतो.
सर, मला सांगा की व्हॉइस ऑफ मीडिया ही जी पत्रकारांच्या हितासाठी लढणारी संघटना आहे ही कधी स्थापन झाली आणि आतापर्यंतचा जो काही संघटनेचा प्रवास आहे त्याबद्दल काय सांगा?
व्हॉइस ऑफ मीडिया ही पत्रकारांच्या कल्याणासाठी, पत्रकारांचा लढा घेण्या करण्यासाठी उभारलेली एक संघटना आहे. या संघटनेची मूळ स्थापना तीन वर्षापूर्वी झाली होती. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संदीपजी काळे यांनी पत्रकारांना ज्या अडचणी येतात त्या अडचणी लक्षात घेऊन त्यांना एक कोरोनाचा असा विषय मिळाला होता की पत्रकार उपाशी राहतो, मग त्यांनी त्याच्यातून त्याच्या मनात आलं की पत्रकारांसाठी आपण काय करतो, पत्रकारांचा लढा उभारा, पत्रकारांना काहीतरी मिळावं. मग या हेतूने ही संघटना तीन वर्षापूर्वी स्थापन केली. आज ही संघटना maharashtra पातळीवरून सोडून राज राष्ट्र देश पातळीवर गेली आहे. देश पातळीवर, आता आंतरराष्ट्रीय पातळीवर ही संघटना झेप घेत आहे. देशात एक नंबरची संघटना म्हणून या संघटनेला मान्यता मिळालेली आहे. या संघटनेचा बुलढाणा जिल्ह्यातील कार्यकाळ सव्वा वर्षात झाले आहे. मी पदभार घेतलेला होता सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी. एकवीस सप्टेंबर दोन हजार बावीस नंतर आम्ही सर्वात पहिले बुलढाणा जिल्ह्यातील जे पत्रकार आहेत त्या पत्रकारांच्या आरोग्य विमाचा आधी प्रश्न मार्गी लावला. जवळपास चारशेहून अधिक पत्रकारांचे आम्ही विमे काढले. ते विम्यामार्फत दहा लाख रुपयाचं त्यांना नुकसान भरपाई मिळणार होती. हे पाऊल पहिले उचलल्यानंतर आम्ही पत्रकारांसाठी एक कार्यशाळाही आयोजित केली होती. या कार्यशाळेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आणि पुढची जी संघटनेची वाटचाल आहे ती पत्रकारांच्या शैक्षणिक दृष्टिकोन असो, आरोग्याच्या दृष्टिकोनातून, पत्रकारांना घर मिळण्याचा असो, पत्रकारांसाठी कर्ज मिळण्याचा असो, या विविध प्रश्नावर सध्या काम सुरू आहे.
मोठमोठे आंदोलन देखील या ठिकाणी झालेत. पत्रकारांचे वसाहतीचे काही प्रश्न आहेत, पत्रकारांचे त्यांना ऑफिसेस मिळावे त्यासाठीचे काही प्रश्न आहेत, असे विविध प्रश्न आहेत किंवा पत्रकारांना त्या ॲक्रेडिटेशन असेल किंवा त्यांना शासनाकडून मिळणाऱ्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या देखील मिळत नाहीत, त्याच्यासाठीचा जो लढा आहे तो आपल्या माध्यमातून लढला जातो. परंतु काही प्रश्न आरोग्याचे आहेत, कारण काम करत असताना प्रत्येकजण आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही, तर त्यासाठी नेमके समोरच्या काय आपलं आयोजन आहे संघटनेच्या?
सर्व पत्रकारांना अधिस्वीकृती कार्ड मिळावं यासाठी शासन शासनाकडे आम्ही पाठपुरावा केलेला आहे. पत्रकारांचे रेल्वेचं आरक्षण मिळत नव्हतं, जे रद्द केलं होतं, त्या संदर्भात राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे यांनी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. त्याच्यासोबत भां भांडणं केलेलं आहे की आम्हाला तो मिळावा म्हणून. आणि जो आरोग्याचा प्रश्न आहे त्या आरोग्याच्या प्रश्नावर बरेच पत्रकारांना सुविधा मिळवून दिलेली आहे. आमची जी मुथुला जे आहेत ते या संदर्भात काम करतात. बुलढाण्यातून काही पत्रकार होते तर त्यांचेही आम्ही त्या संदर्भात आरोग्याचा जो प्रश्न होता त्या संदर्भात आम्ही मुथुला यांच्याकडनं ते काम करून घेतलेलं आहे. दोन चार पत्रकारांचे बुलढाण्यातले काम झालेले आहे.
पत्रकारांचे पाल्य असतील, परिवार असेल, त्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून काय नेमकं उपाययोजना?
आम्ही पत्रकारांच्या पाल्यांसंदर्भात समजा काही पत्रकारांचे पत्रकार काही ॲक्सिडेंटली गेले असतील कोणाबरोबर आहे, तर त्यासाठी एक म्हणजे नंतर पहिला असा विचार आला की बाबा याच पत्रकारांना मदत करा, परंतु ज्या ज्या पत्रकारांना वाटते त्यासाठी आम्ही एक मेल पाठवला होता आणि त्या मेलवरून त्यांचे ॲड्रेस वगैरे मागितले की ज्यांना मदत पाहिजे अशा स्वरूपाची शैक्षणिक किट आम्ही पत्रकारांना देणार आहोत. त्या त्या तालुकाध्यक्षांनी जे जे डायरेक्ट आहे ॲड्रेस, म्हणजे असं आमच्यात असं नाही की बाबा जिल्हाध्यक्ष आहे जिल्हाध्यक्ष ते नाही, सर्व जिल्हाध्यक्ष असल्यामुळे मी ॲड्रेस पाठवून दिला की या मेलवर तुम्हाला तिथं तुमचं नाव पत्ता काय पाठवायचं लागेल आणि त्यानुसार ते तिथं रेकॉर्ड झाले आणि या शैक्षणिक किट या पत्रकारांच्या मुलांना वाटप केलं जाणार आहे. लवकरच ते वाटप होतील आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. व त्यासाठी एक कात्रे म्हणून आमचे जे आहेत कटारे ते सध्या काम करत आहेत. शैक्षणिक दृष्टिकोन आम्ही तोही विषय आम्ही हाताळलेला आहे. आणि दुसरा विषय की पत्रकारांच्या घरात अडचणी असतात, म्हणजे जसं कुठला तरी सपोर्टिंग व्यवसाय असल्याशिवाय माणूस प्रगतीवर जाऊ शकत नाही. त्यामुळे पत्रकारांसाठी महामंडळ करण्यात यावं हा ठराव आम्ही घेतलेला आहे. मग अशा वेळी जर पत्रकार एखाद्या ठिकाणी भरती व्हायला त्याला म्हातारपणात आजार जो आजार झाला त्याच्यावर पूर्णपणे ट्रीटमेंट मिळावी यासाठी शासनाकडे आम्ही पाठपुरावा करून आले. म्हातारपणात त्याची पेन्शनची व्यवस्था करण्यात यावी आणि त्याला जो जिथे कुठं आजारावर त्याला आजार बरा होईल या ठिकाणी त्याला भरती व्हायचं असलं तर तिला म्हातारपणात ती रुग्ण रुग्णालयाची पूर्णपणे सहानुभूती मिळावी, त्याच्यापासून ट्रीटमेंट मिळावी, उपचार चांगले मिळावे आणि त्याला कोणी सोबत नसलं तरी त्या दृष्टिकोनातून आम्ही शासनाकडे मागणी केली की म्हातारपणात यांना किमान काहीतरी पेन्शन देण्यात यावी की जेणेकरून तो त्याचं कुटुंब चालू शकेल, तो दवाखान्यात जाऊ शकेल, दवाखान्यात तो फुकटच द्यावा, दवाखान्यातली ट्रीटमेंट फुकटच द्यावी अशी आम्ही शासनाकडे मागणी केली आहे. पत्रकारांच्या वसाहतीबाबतही आम्ही बारामतीच्या अधिवेशनात निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयानुसार आमच्या लातूरला लातूरला आम्ही जवळपास शंभर पत्रकारांना घर बांधून देण्यात येत आहे. त्याच धर्तीवर पूर्ण संपूर्ण maharashtra राज्यात त्या त्या ठिकाणावर शंभर घरे किमान पत्रकारांना मिळावी याबाबतची आमची हालचाल सुरू आहे.
निश्चितच सर, या ठिकाणी भरपूर काम जे आहे संघटनेच्या माध्यमातून मार्गी लागणार आहे. शासन दरबारी देखील मागण्या केल्या आहेत. पत्रकारांचा आर्थिक विकास महामंडळाची देखील मागणी या ठिकाणी केली आहे.
असं जर झालं तर पत्रकारांना आर्थिक मदत त्या ठिकाणी होईल आणि त्यांचं सबलीकरण म्हणायला काही हरकत नाही, ते सबलीकरण देखील त्यांचं होईल. सर, एक प्रश्न असा उपस्थित होतो की डिजिटल मीडिया आता येऊ घातलेला आहे. असं असताना पत्रकारितेमध्ये पेपरलेस भविष्यात जर काही आलं तर त्यावेळेस म्हणजे आता पेपर कागद कमी पडत आहे, भविष्यात ह्या गोष्टी उद्भवणारच आहेत, तर त्या संदर्भात काही आपलं
नाही, डिजिटल मीडिया हा आता सध्या प्रगतीवर आहे, कारण सोशल मीडिया ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात वाढला, तो वाढला म्हणून जे न्यूज प्रिंट म्हणजे पेपर जे येतात सध्या, तर ते पेपरचं काही विश्वासार्हता कमी झाली नाही. तो पेपर लोकांनाही आवडते, परंतु त्या माध्यमात आता येणारे जी संख्या कमी होणार आहे एक निश्चित आहे की जी पेपर जे प्रिंट मीडिया येते त्या प्रिंट मीडियात येणारी जी संख्या थोडी कमी होत चालली, ती संख्या डिजिटल आणि सोशल मीडियाकडे यूट्यूब या चॅनल त्या दृष्टीने वाढत चाललेली आहे. त्यामुळं त्यामुळे तो पेपर जे यूट्यूबवर जे सर्व येतात ते ते ज्या बातम्या विश्वासार्ह टाकतात त्याच बातम्याला पुढे घेऊन या पत्रकारितेत प्रिंट मीडियाला चालना आहे. तेव्हा कुठं लोकांना आज आलेली बातमी अजून वेगळे पण काय आहे ते देऊन हे प्रिंट जे प्रिंट मीडिया आहे ते पुढे चालू शकते. आणि निश्चितच प्रिंट मीडियाला भविष्यात मिळत नाही, कारण बऱ्याचशा लोकांना प्रिंट प्रिंट आलेला पेपर आलेला जो आहे तो वाचण्याची सवय आहे आणि तो छंद आहे तो त्यांचा काही दूर होणार नाही.
निश्चितच सर, तुमच्या या संघटनेला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. भविष्यात असंच आपल्या माध्यमातून पत्रकारांच्या हितासाठी काम होत राहो. यासह पुढच्या भागात आपण पुन्हा भेटूया वेगळ्या व्यक्तींसोबत. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.